आणि या विद्यार्थ्यांचा आनंद आनंद द्विगुणित करण्यासाठी आपणही उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
आज खऱ्या अर्थानं चंदनापुरी हे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर कोरलं गेलेलं आहे. यापूर्वी देखील या गावचा सुपुत्र अजिंक्य रहाणे, भारतीय क्रिकेट संघातील फलंदाज, यानं देखील भारतावरती परदेशामध्ये आपल्या चंदनापुरीचं नाव कोरलेलं आहे, तालुक्याचं नाव कोरलेलं आहे. तोच योग आज इतिहास म्हणावा, हा इतिहास या चंदनापुरीच्या मुलांनी घडवला आणि साता समुद्रापलीकडे थायलंड या ठिकाणी आपल्या तल गावाचं, विद्यालयाचं, तालुक्याचं, देशाचं नाव, त्याचा डंका त्या ठिकाणी वाजवलेला आहे. असे हे सर्व विद्यालयाचे गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत विद्यार्थी, या सर्वांचं मी या प्रसंगी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आजच्या या स्वागत समारंभाच्या निमित्तानं उपस्थित सर्वच की हा हा जो क्षण आलेला आहे, एक ग्रामीण भागातलं विद्यालय कसं असतं याची प्रचिती आम्हाला या ठिकाणी मिळाली. अखिल लोककला अकॅडमी पुणे भारत उत्सव दरवर्षी राष्ट्रीय पातळीवरच्या डान्स आणि ड्रामा ह्या स्पर्धा ते भरवतात. मागील वर्षी देखील जवळजवळ चोवीस राज्यांनी पुणे या ठिकाणी सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये देखील विद्यालयाने सहभाग नोंदवला होता आणि त्याही वेळेस दोनही संघ, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावीचा संघ हा राष्ट्रीय पातळीवरती पहिला आलेला होता. सिंगापूर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली होती, परंतु आमच्या आर्थिक परिस्थितीमुळे आम्हाला हे विद्यार्थी त्या ठिकाणी पोहोचवता आले नाही.
ही खुणखुण आमच्या मनामध्ये होती. गेल्या चार पाच वर्षापूर्वी आमच्या संस्थेनं या ठिकाणी एक नवीन म्हणजे शिक्षणाबरोबर सहशालेय उपक्रम या ठिकाणी सुरू केले. विद्यार्थ्यांमध्ये इतर जे कलागुण असतील ते कलागुण वाढवायचे, मग त्यात संगीत असेल, नृत्य असेल किंवा खेळ असेल, हे विद्यार्थ्यांच्या अंगी रुजावं म्हणून एका संगीत शिक्षकाची व नृत्य शिक्षकाची नेमणूक केली. श्री विश्वजित देशमुख सर यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व यश या ठिकाणी प्राप्त झालेले. विद्यालयाच्या वतीनं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सोबत गेलेले रहाणे केजी सर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मे महिन्यामध्ये पुन्हा या अखिल लोककला अकादमीनं पुणे या ठिकाणी या स्पर्धा पुन्हा आयोजित केल्या. विद्यालयानं पुन्हा सहभाग नोंदवला आणि त्यामध्ये इयत्ता पाचवी ते सातवी आणि इयत्ता आठवी ते दहावी हे दोनही संघ प्रथम आले आणि थायलंड येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली. ती निवड झाल्यानंतर आमच्या पुढे सर्वात मोठा प्रश्न होता की आता हे वीस मुलं आहेत, कसे पाठवायचे, प्रशासकीय परवानगी मिळत नाही. परंतु मी आवर्जून सांगतो, या ठिकाणी फटांगरे सरांनी जे रुजवलेलं आहे ते सगळं उगवलेलं आहे. हा सर्व पालक वर्ग आमच्या पाठीशी होता. शासकीय परवानगी नसताना या पालकांनी लेखी दिलं, सर तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. विद्यालयावर गावावर भरभरून प्रेम करणारे चंदनापुरी आणि पंचक्रोशीतले पालक यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो की बऱ्याचशा शाळेमध्ये मुख्याध्यापक शिक्षक यांना पालकांना मोटिवेट करावं लागतं, परंतु आमचे पालक एवढे गुणसंपन्न आहे, त्या पालकांनी आम्हाला गुणवान मोटिवेट केलं आणि सर तुम्ही फक्त तयार व्हा, आम्ही सर्व करतो. सगळ्या परवानग्या घेतल्या आणि मग तो योग आला. सतरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान या स्पर्धा पार पडल्यात. आमचे मुलं सुकलेले आहेत. काल विमानाचा चार तासाचा प्रवास केलाय. रात्री जवळजवळ पाच साडे हा संस्थेचा आणि आमचा उद्देश आहे. माझ्या पाठीमागा माझी संस्था भक्कमपणे उभी आहे, गाव भक्कमपणे उभं आहे. गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, सर्व मतभेद विसरून आमच्या पाठीमागं उभं राहतात आणि म्हणून हे यश या ठिकाणी मिळतंय. आज हे विद्यार्थी या ठिकाणी आले आणि अतिशय भव्य दिव्य चंदनेश्वरच्या विद्या इतिहासामध्ये हा सुवर्णाक्षरांनी लिहावा असा दिन आज या ठिकाणी भव्य दिव्य मिरवणूक या ग्रामस्थांच्या मदतीनं, या पालकांच्या मदतीनं या ठिकाणी काढली. या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. विशेषतः पालकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हे विद्यालय तुमचं आहे, तुमच्या जोरावरती ह्या विद्यालयामध्ये हे सगळे प्रसंग, हे जे काही खेळ असेल, इतर काही असेल ऍक्टिव्हिटीज या चालतात आणि म्हणून पालकांच्या भिस्तीवरच या ठिकाणी हे सगळं संपन्न होत आहे. आणि म्हणून छातीवर दगड ठेवून ही मुलं आम्ही थायलंडला पाठवली, कशा प्रकारच्या परवानग्या नाही. ह्या कामी आमचे विश्वजित देशमुख सर असतील, रहाणे केजी सर असतील, अठरा ऑगस्टला जेव्हा स्पर्धा सुरू होती आमच्या मुलांमध्ये नंबर यावा ही अपेक्षा नाही, की आम्हाला फक्त त्या ठिकाणी आमची कला प्रदर्शित करता यावी. आमच्या मुलांमध्ये एवढा आत्मविश्वास झाला की जी सर मला फोन करायचे, सर डान्स झालाय परंतु अजून नंबर येणं बाकी आहे. परंतु आमच्या मुलांमध्ये एवढा विश्वास होता, आमच्या या चमूमध्ये एवढा विश्वास होता की जी सरांना ते सांगत होते, सर या बावन्न संघामध्ये आपलाच पहिला नंबर येणार आहे. आणि आता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपला प्रथम क्रमांक मिळवला आणि आता पाचवी ते आठवी सातवीच्या गटातील विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक आंतरराष्ट्रीय पातळीवर मिळ- मिळवला. या सर्व गुणी बालकांचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, पालकांच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि माझं छोटंसं प्रास्ताविक संपवतो.